मित्रमैत्रिणींनो, Santosh deshmukh यांची हत्या किती वाईट पद्धतीने करण्यात आली याच्या संबंधीचे बरेचसे फोटो काल सोशल मीडियावर व्हायरल झाले. तुम्ही ते फोटो पाहिलेत का? पाहिले नसतील तर नका पाहू, कारण खूप त्रास होईल. त्यामुळे या व्हिडिओमध्ये पण मी काय तुम्हाला ते सगळेच फोटो दाखवणार नाहीये. सांगायचा मुद्दा की हे फोटो पाहिल्याच्या नंतर एखाद्या माणसाला कुत्र्यासारखं मारल्याच्या नंतरही त्या माणसासोबत, त्या मृत झालेल्या माणसासोबत सेल्फी काढतायत हसताना. हे माणसं आहेत की हैवान आहे? हैवानी कुत्रे. आणि हे कुत्रे कोणी पाळले? धनंजय मुंडेंनी. आणि आज त्या Dhananjay munde यांनी राजीनामा दिल्याचं नाटक केलंय. म्हणे नैतिकता म्हणून राजीनामा देतो. दोन महिन्यानंतर नैतिकता जागी झाली. Santosh deshmukh यांना किती वाईट पद्धतीने मारलं याच्याबद्दल याच्याबद्दलच्या या सगळ्या गोष्टी याच्या आधीच बाहेर आलेल्या होत्या. हे तुम्हीच ऐकलेलं होतं. कसं रॉडनी मारलं, पाईपानी मारलं, गळा काय दाबला, सू काय केली, चटके काय दिले, हे सगळं तुम्ही पाहिलेलं आहे, बातम्यांमध्ये ऐकलेलं आहे. आज फक्त फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर आम्ही जसं काही जागे झाल्यासारखं इथं फडणवीस आणि बाकीचे सगळे लोक जागे झालेले आहेत. आता हे जे काही फोटो आहे, हे कसे फोटो आहेत हे तर मी फार नाही सांगणार, पण थोडक्यात सांगायचा जर प्रयत्न करायचा झाला तर जे काय फोटो काल आउट झाले त्याच्यापैकी पहिला फोटो आहे आणि या फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय की जनावराप्रमाणे मारहाण केल्याच्या नंतर जयराम चाटे Santosh deshmukh यांची पॅन्ट काढतोय. पहिल्यांदा जनावरासारखं मारलं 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 आणि नंतर काय करतो, पॅन्ट काढतो. आता काय राहिलं होतं पॅन्ट काढून? बरं, पुढे त्याचवेळी दुसरा आरोपी महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी घेत हैवानासारखा हसतो. एक माणूस Santosh deshmukh अर्धमेले झालेल्या माणसाची पॅन्ट काढतोय, दुसरा सेल्फी घेतोय की बघा माझा मित्र कसा पॅन्ट काढतोय ह्या माणसाची आणि हसतोय हैवानासारखा. हे राक्षसी हसू आहे. मला असं वाटतं की राक्षस सुद्धा इतके क्रूर नसतील की एखाद्या माणसाला मारून दिलं ना त्याच्याकडे बघतही नसतील राक्षस. पण हे राक्षस आहे, राक्षसापेक्षा आपण गये गुजरे. कोणाचं रक्त आहे यांच्या मायबापांनी एकदा विचार करायला पाहिजे, हे कुठून आलेत हे संतान, असली कशी पैदा झाली, हे कोणी यांना पोचलं, कोणी यांना वाढवलंय? फोटो काढतोय अर्धमेल्या माणसाला असं करून फोटो काढण्यामध्ये कुठली मगरुरी आणि कुठलं पराक्रम आहे? महेश केदार आहे हा फोटो काढणारा. बरं, पुढे अमानुष मारहाणीनंतर देशमुख अर्धमेले झालेले तेव्हा प्रतीक घुले काय करतो माहितीये? प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या तिथे उभा राहतो, दोन बाजूने पाय ठेवतो, मध्ये त्याची बॉडी, दोन बाजूने पाय ठेवतो आणि लघवी करतो तो. मला असं वाटतं म्हणजे एखाद्या वेळेला असा गुन्हा केल्याच्या नंतर पण काही वेळेला आरोपीला असं वाटू शकतं की अरे बाबा आपण हे काय केलं किंवा काय झालं, आपल्याकडून चुकीचं झालं का. पण ह्यांना त्याची यांना काहीही वाटलं नाही. ह्यांना त्या गोष्ट करण्यामध्ये मर्दुमकी वाटली, मर्दुमकी. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, हे तेच लोक असणार आहे जे हिंदू हिंदू करून बाहेर बोंबलतात, चकाळतात. यांना समोर बसलेला हिंदू दिसला नाही आणि आजही अंधभक्तांना हा दिसत नाहीये. त्याच्यानंतर संतोष घुले देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतो. त्यावेळी हैवानी आवेश चेहऱ्यावर दिसतोय. फोटो काढतो तेव्हा तो पण हा फोटो काढतोय. काय संतोष घुले. पुढे मारेकरी जयराम चाटे देशमुखाच्या अंगावरचा शर्ट ओरबाडून काढतो आणि काढलेला शर्ट हातात धरून हसतो. पॅन्ट तर काढली आधीच, नंतर शर्ट ओरड ओरबाडून काढायचा आणि हसायचं, त्याच्यासोबत फोटो काढायचा. त्याच्यानंतर पुढच्या फोटोमध्ये दिसतंय मारेकरी पाईप आणि वायरनं देशमुखांवर वार करतायत, लाथाबुक्क्यांनी मारतायत असं एका पुढच्या व्हिडिओमध्ये दिसतंय. त्याच्यानंतर वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जातात. त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये दिसतंय सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं असं त्यांना सांगितलं जातं की तू म्हण, सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे. आणि आज तो सुदर्शन घुले जेलच्या आत आहे. सगळ्या गुंडांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. इथं कोणीच कोणाचा बाप नाही, तर संविधान श्रेष्ठ आहे. आणि अशा हैवानांना तर इथं महाराष्ट्रामध्येच ठेवू नका मी म्हणते. सगळ्यात कडक जी शिक्षा असेल ती त्यांना द्या, सगळ्यात कडक. लोक म्हणायला लागले की ते बुलडोजर चालवता ना तुम्ही, याचं त्याचं काय झालं की लगेच घरावर बुलडोजर आता तुमचा योगी तो मोदी. लोक म्हणायला लागले की यांच्या घरावर का नाही जात आता बुलडोजर. खरं तर बुलडोजर जस्टिस मी मान्य नाही करत. कायद्याने जी शिक्षा असेल तीच व्हायला पाहिजे. हे बुलडोजर वगैरे करून हे कोणाच्या अंगावर काही घालतील उद्या. संतोष देशमुखांना एका अंतर्वस्त्रावर बसवून त्यांच्या पाठीवर पाईपनं मारहाण केलं जाते. हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातलं रक्त ओघळून तळपायापर्यंत आल्याचं दिसतं. हे वर्णन इतके भयंकर आहे. मी सगळे फोटो नाही बघितले, खात्रीने सांगते मी, हे सगळे फोटो आणि व्हिडिओ आपले गृहमंत्री यांच्याकडे दोन महिने आधीच पोहोचलेले होते. गृहमंत्री आहेत ते. पोलिसांकडे जेव्हा या बातम्या आल्या, पोलिसांनी जेव्हा ते लिहिलं होतं दोन महिने आधीच, ते तुम्हाला माहिती आहे काय पद्धतीने मारलं, धस यांनी वर्णन केलं. म्हणजे फडणवीसांकडे हे फोटो आले होते आणि तरीही ते दोन महिने झोपू शकले. दोन महिने त्यांना वाटलं नाही की हे यांना पोसणाऱ्या गुंड, या गुंडांना पोसणारा जो मुंडे आहे त्यांना अटक करावी, त्यांना राजीनामा द्यायला लावावा, त्यांना सहआरोपी करावं. आता काही येडज येड्या डोक्याचे लोक म्हणतील की मुंडे यांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये मुंडे यांचा दोष नाहीये. Dhananjay Munde यांनी जर यांना पैसा पुरवला नसता, वाल्मिक कराडला मोठं केलं नसतं, तर हे मोठे झाले असते का?
आता तुम्ही म्हणाल की खून खराबे तर होतात बाकीच्या ठिकाणी, इतके असंवेदनशील होऊ नका. जगात कुठेही खून खराबा होत असेल तर चुकीचाच आहे, पण हा अशा प्रकारचा नंगानाच माझ्या महाराष्ट्रामध्ये होऊ नये ही आपली स्टँड पाहिजे. आणि दुसरं, हे करवून आणणारे सगळेच्या सगळे लोक एका राजकीय नेत्याच्या अत्यंत जवळचे आहेत. कराडचे फडणवीसांबरोबर फोटो आहे आणि हे सगळं कराडनी घडवून आणलंय. आरोपी क्रमांक एक आहे तो, एक. आता कराडनी कसं करून आणलं, फोटोमध्ये ते दिसत नाही असंही काही मूर्ख लोकांना वाटू शकतं. तर एकोणतीस नोव्हेंबरला केजच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराडच्या कार्या वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, चाटे, सुधीर सांगळे, कृष्ण आंधळे यांनी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये संतोष देशमुख यांना संपवण्याचा प्लॅन झालेला आहे. त्यानंतर आठ डिसेंबरला सुदर्शन घुले, चाटे तिरंगा हॉटेलला भेटले आणि तिथे संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा कराड यांचा निरोप घुले यानं दिला. ह्या कराडला मोठं केलंय मुंडेंनी आणि मुंडे यांना मोठं केलेलं आहे अजित पवार आणि फडणवीस यांनी. फडणवीस यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. फडणवीसांची जबाबदारी आहे, गृहमंत्री आहेत ते. या देशामध्ये, या राज्यामध्ये होणाऱ्या, देशामध्ये नाही राज्यातल्या गुन्ह्यांची सगळी जी काही जबाबदारी असते ती गृहमंत्र्यांची असते. या ठिकाणी संतोष देशमुख यांना अटक केली, भावाच्या समोर ते गुंड उचलून घेऊन गेले. जेव्हा तो भाऊ लगेच पोलीस स्टेशनला गेला की अरे माझ्या भावाला, त्यांनी नावही सांगितले, ओळखीचे होते ना ते सगळे गुंड, त्याच भागातले होते. ह्या या माणसांनी भावाला उचलून नेलं म्हणून पोलिसांना सांगितलं तर पोलीस पकडू शकलेले नाहीयेत. माणूस मरून गेला आणि मरून गेल्यावर डेड बॉडी आणली पोलिसांनी. आणि त्यास तुमचा कोण तानाजी सावंत, त्याचा पोरगा हरवल्याची त्यांनी तक्रार केली तर दोन तासात हवेतल्या हवेत विमान फिरवलं यांनी. त्या अंदमानपर्यंत पोहोचलं तर हवेतलं विमान फिरवून परत पुण्यामध्ये आलं. दोन तासामध्ये आलाय तानाजी सावंतचा पोरगा. अरे म्हणजे पोलिसांना खबऱ्या असतात, पोलिसांना माहित असतं हे कुठे आहे. जर इथल्या या सात आठ लोकांची नावं जर का संतोष देशमुखांच्या भावांनी पोलिसांना सांगितले तर त्यांचे फोन लगेच ट्रॅक करता आले असते आणि लगेच कळलं असतं की कुठे आहे आणि काय प्रकार चाललेला आहे. तो माणसाचा जीव वाचला असता, अर्धमेल्या अवस्थेत राहिला असता तरी त्याचा जीव वाचला असता. पण पोलिसांनी हे केलं नाही, ही जबाबदारी फडणवीस यांची आहे. म्हणजे इथं आ मुंडे यांना सह आरोपी करायला पाहिजे. राजीनामा तर दिलाय बिनलाजे. दोन महिन्यानंतर जी नीती येते ती नीती नसते, नीती ही सदा सर्व काळ असते. त्याला सह आरोपी करा मुंडेला. दुसरी गोष्ट, फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. गृहमंत्री आहेत ते, त्या राज्यामध्ये काय काय चाललंय, फेक एन्काउंटर होतोय अक्षय शिंदेचा, सोमनाथ सूर्यवंशीचा मृ पोलीस मारतात पोलीस कोठडीमध्ये. जबाबदारी आहे, पटकन त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे गृहमंत्री पदाचा. भयंकर राग आले, इतका संताप झालेला आहे, अख्खा महाराष्ट्र हळहळला हे फोटो पाहून. या सगळ्या गोष्टींवर जर तुम्हाला काय वाटतं, काय नेमकं झालं पाहिजे, हे कुठे चाललंय राज्य आणि याला आपल्यालाच आपल्यालाच वाचवायचंय. हे कधीही आपण सहन करू नये. या राज्यामध्ये होणारी प्रत्येक छोटी घटना, अशा अनेक घटना असू शकतात की ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही.
त्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे असंच मला वाटतं. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. थांबते.